खालापूर तालुक्यातील रीस येथील रस्ता खालापूर तहसीलदार अभय चव्हाण यांच्या मध्यस्थीने पुन्हा बनवण्यात आल्याने रहिवाशी यांनी तहसीलदार अभय चव्हाण यांचे आभार व्यक्त केले आहेत. दांडफाटा ते आपटा या रस्त्यावर रीस गावाच्या हद्दीत रस्त्यालगत असणाऱ्या निशिगंधा रहिवाशी सोसायटी आणि खाजगी मालक यांची जमीन असून दोघांच्या मधील रस्त्यांवरून वाद निर्माण झाला होता. या रस्त्याबाबत खालापूर तहसीलदार यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आली होती. खाजगी मालक असलेले भाकरे डेव्हलपर्स यांनी ही जागा विकसित करण्यासाठी रस्ता सुरू केला होता. त्याला निशिगंधा सोसायटीने हरकत घेतली होती. मंडळ अधिकारी श्रीनिवास खेडकर यांनी प्रत्यक्ष जागेची पाहणी केली. तसा अहवाल तहसीलदार खालापूर यांना सादर केला. दरम्यान मामलेदार ॲक्टनुसार खालापूर तहसीलदार अभय चव्हाण यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी केली. दोघांशी चर्चा केली. दोघांनी आपापली जागा मोजून घेण्याचे ठरवले. तोपर्यंत खांडलेला रस्ता पुन्हा करण्याबाबत मागणी करण्यात आली असता तहसीलदार अभय चव्हाण यांच्या मध्यस्थीने रस्ता करण्याचे भाकरे डेव्हलपर्स यांनी मान्य करून कच्चा रस्ताऐवजी सिमेंटचा रस्ता तयार करून दिला. त्यामुळे निशिगंधा सोसायटी येथील रहिवाशी आणि परिसरातील ये जा करणाऱ्या ग्रामस्थांनी तहसीलदार अभय चव्हाण यांचे आभार व्यक्त केले.